पाहायला भेटतं, त्याच्यानं इकडली गर्दी कमी झाली असेल. पण मला असं वाटतं का व्यवसायामध्ये धीरूभाई अंबानी छोटे व्यवसाय मारून टाकलेले आहे. म्हणजे मोठ्या पडद्यावरचे आमच्या हिरोईन खालचे कलाकार मरू नये, ते पण जिवंत राहिले पाहिजे, गावागावात त्यांचा पण अभिनय झाला पाहिजे, याच्यासाठी हा एक चांगला प्रयत्न आहे. मी हितेश आणि स्वप्नील दोघांनाही खरं तर शाबासकी देतो आणि वर्तक कॉलेजचे अध्यक्ष असेल यांना पण त्यांचे आभार मानतो का त्यांनी एवढं चांगलं सभागृह मोफत मिळवून दिलेलं आहे. त्यांचं एकदा, कारण पैशाची व्यवस्था फार कठीण आहे, पैसा बाकी लोकांजवळ बराच आहे पण करणाऱ्याजवळ फार कमी आहे. <laughs> म्हणजे असं एकंदरीत चित्र आहेच. आणि अशा वेळेस तळमळीचा कार्यकर्ता हा प्रयत्न करत राहतं आणि तेव्हा कुणा कोणा ना कोणी त्याला सहकार्य करण्याची गरज असते. आणि हे तर एकोणीसशे बेचाळीस स्वातंत्र्याच्या अगोदरचं हे कॉलेज आहे. म्हणजे हा सगळा वसई विरार व्यापारी लोकांची वस्ती असं ओळखल्या जाते, पण ज्ञानाची गंगा वर्तक कॉलेजने तर उभी केली म्हणून तुमचे आभार. या कार्यक्रमात आमचे अतुल सावंत, सुमितजी, राजेशजी जाधव आणि कृष्णा कृष्णाजी यांचे पण मी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि पुढच्या वर्षी अधिक चांगलं होईल नाटक. अगदी लहान लहान कलाकार, आमचा पक्ष लहानच आहे पण कामानं प्रचंड मोठा आहे. प्रहार जर आपण पाहिलं तर मी स्वतः एकशे पंधरा वेळा रक्तदान करणारा आमदार, स्वतः एकशे पंधरा वेळा केला. माझा कार्यकर्ता पन्नास साठ सत्तर वेळा रक्तदान करणार आहे. साडेतीनशे गुन्हे अपंगासाठी आणि शेतकऱ्यांसाठी दाखल माझ्यावर झाले. आमचा पक्ष शंभर दीडशे आमदाराचा नाही आहे, खासदाराचा नाही आहे, पण हजारो सेवकांचा आमचा संघटन आहे. आणि हे सगळं संघटन अधिक कानाकोपऱ्यात मजबूत झालं पाहिजे, सामान्य माणसापर्यंत अधिक ताकदीनं पोहोचलं पाहिजे. जो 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 ज्या क्षेत्रात अधिक मजबूत आहे, अधिक चांगला काय म्हणताय, अधिक हुशार आहे किंवा त्याच्यात अधिक कौशल्य आहे, हे लोक मागं राहता कामा नये. मोठ्या पडदा आल्याबरोबर लहान पडद्यावरचे लोक असे बाजूने होऊन जातात. म्हणजे हेलिकॉप्टर उतरायचं असलं तर खालचे सगळा पालापाचोला उडून जाते. आम्ही ते धरून ठेवतोय, आम्ही ते धरून ठेवतोय, कारण मोठ्या जास्त गर्दी असणारे कार्यक्रम सहज कोणी करता येतं, पण जे संपाले लागलेलं आहे, झाडं तोडणारे तर लय भेटतंय, पण हे झाडं जगवण्याचं काम खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं. हे लहान लहान कलाकार खरं तर जगले पाहिजे, त्यांचा अभिनय अजून चांगल्या ताकदीनं जिवंत राहिला पाहिजे. यासाठी सरकारकडून काय करता येईल, कारण आम्ही गावखेड्यावर पहिले नाटक पाहायचे, दिसायचं आणि त्याचं त्याचं वर्चस्व त्या त्या गावात तालुक्यात राहायचं. आता तालुक्यावरचे आणि गावावरचे कलाकारच संपले, डायरेक्ट अमिताभच आला, धर्मेंद्रच येऊन बसलाय. आणि मग ते यावं, पण खालचा कलाकार मरू नये याची जबाबदारी पानठेलावाला पण जिवंत पाहिजे ना, का धीरूभाई अंबानीच आपलं राज्य चालवण. आणि म्हणून त्या पानठेलावराची कदर सुद्धा प्रत्येक क्षेत्रामधला जो लहान आहे त्याचं कदर करण्याचं काम हा कार्यक्रम निश्चितच पुढच्या ह्याच्यामध्ये आपण अधिक मजबूत करू, अधिक ताकदीनं करू. आणि जे छोटे कलाकार महाराष्ट्रामध्ये आहे, मी विनंती करेन वर्तक कॉलेजना आणि जे आयोजक ज्यांनी सहभाग घेतला, जे कलाकार आहे, जे छोटे छोटे कलाकार गाव खेड्यात अजूनही आहे, त्यांना कशा पद्धतीनं आपल्याला मदत करता येईल, त्यांच्यासाठी सरकारकडून काय करून घेता येईल, त्याचा निश्चितच मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांचं मी आभार करतो, धन्यवाद देतो आणि मला इथं बोलावलं त्याबद्दल आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.